चला तर आज बनवूया कमी साहित्यामध्ये कमी वेळात पौष्टिक असा सॉस, लहान मुलांनाही आवडेल. आणि त्यासाठी टोमॅटो आणि ड्रॅगन फ्रूट घेतलेला. ड्रॅगन फ्रूटला खूप कलर असतो आणि खूप पौष्टिक असतं आणि त्याला काही असे आवडीने खात नाही मुलं. आणि तुम्ही जर असा सॉस बनवून दिला तर नक्की खातील. आणि याला असं कट करून घ्यायचं. आणि टोमॅटो स्वच्छ धुवून 1 किलो टमाटे घेतलेले मी. टोमॅटो पण असे कट करून घ्यायचे. आणि याचे पण छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे ड्रॅगन फ्रूटचे. आणि सर्व आता कट करून झाले. आणि त्यासाठी अशी जाड कढई किंवा पॅन घ्यायचा, गरम करून घ्यायचा थोडासा. आणि अगोदर टोमॅटो टाकायचे. पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि त्यामध्ये एक छोटा कांदा टाकायचा कट करून. कांद्याची छान अशी टेस्ट येते सॉसला. 5-6 पाकळ्या लसणाच्या आणि काळी मिरी टाकलेली मी, आवडल्यास टाका नाहीतर नाही. आणि आल्याचा तुकडा टाकलेलं छोटासा. आणि त्यामध्ये साखर 2 चमचे, आवडीनुसार टाकायचं, कमी जास्त साखर. आणि चवीनुसार मीठ.
आणि सुक्या मिरच्या टाकलेल्या, 3-4 मिरच्या टाकलेल्या, आवडीनुसार कमी जास्त टाकायच्या. आणि त्यामध्ये ड्रॅगन फ्रूट टाकून द्यायचं आणि त्याने असा कलर येईल आणि पौष्टिक पण वाढेल सॉस. आणि घरी केलेला सॉस तर खूपच पौष्टिक, नक्की बनवा. आणि याच्यावर 20 मिनटं झाकण ठेवायचं आणि छान असं मऊ झाले आता फोडी सर्व आणि कलर पण छान आला आहे. आणि त्याला असं थंड होऊ द्यायचं. पूर्ण गार झालंय आणि गार झाल्यानंतर मिक्सरला काढून घ्यायचं, बारीक करायचं छान असं. आणि मिक्सरला आता बारीक कलर पण छान आला आहे. आणि याला असं चाळणीने गाळून घ्यायचं, पुरणाच्या चाळणीने गाळलं तरी चालेल. आणि आता पूर्ण गाळून झालंय. आता पॅन गरम करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे थोडंसं आटवून घ्यायचं आहे. यातलं पाणी थोडंसं कमी करायचं आहे, म्हणजे आपला सॉस जास्त दिवस टिकेल. मीडियम गॅसवर करायचं.
आणि ड्रॅगन फ्रूट आवडीने कोणीच खात नाही, लहान मुलांना तर आवडतच नाही. आणि असं सॉस जर बनवला तर नक्की पोटामध्ये जाईल आणि झाला आहे असं समजायचं. असा छान असा घट्ट झाला आहे, पाणी बिलकुल नाही त्यामध्ये. हे बघा किती छान झाला आहे. आणि थंड होऊ द्यायचं आणि नंतरच त्यामध्ये 2 चमचे निंबाचा रस टाकायचा. गरम याच्यामध्ये टाकलं तर कडवट होईल. 2 चमचे निंबाचा रस. आणि तुम्ही टेस्ट घेऊन पाहायची, त्यामध्ये साखर वाटलं साखर टाकायची, मीठ चवीनुसार टाकता येईल. आणि काचेची बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून आणि नंतर त्यामध्ये सॉस भरायचा, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. नक्की आवडेल, नक्की करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.